खुलताबाद तालुक्यातील केंद्र सरकारच्या भारत विकास संकल्प रथयात्रेस सुलतानपूर येथून सुरुवात झाली असून या यात्रा रथाचे प्रमुख डॉ किरण शिंदे यांनी अधिक माहिती दिली की, केंद्र सरकारच्या 39 योजनांची माहिती प्रसार प्रचार करण्याबरोबरच लाभार्थ्यांचे प्रश्न जागेवर मिटवण्यासाठी भारत विकास संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या भारत विकास संकल्प रथ यात्रेसोबत तालुका आरोग्य अधिकारी डॉ किरण शिंदे, आरोग्य विस्तार अधिकारी डॉ शशिकांत ससाणे, पंचायत राज समितीचे तालुका अध्यक्ष अविनाश वेताळ, सतीश जैस्वाल, ग्रामविस्तार अधिकारी RN Sonawane, डॉ अमोल मुळे, जिल्हा परिषद शाळा केंद्र प्रमुख रहाणे सर, शालेय समितीचे अध्यक्ष शाकेकर शहा, सोळुंके साहेब, मुबारक पठाण यांची उपस्थिती होती. रामलाल निंबोरे, AINnews, Khultabad.
नमस्कार, मी डॉक्टर किरण शिंदे, तालुका आरोग्य अधिकारी खुलताबाद. आज माझे प्रशासकीय अधिकारी म्हणून विकसित संकल्प यात्रेला आजच्या दिवशी ड्युटी लागलेली आहे सुलतानपूर येथे. आज येथे सुलतानपूर येथे आम्ही विकसित भारत संकल्प यात्रेचा व्हॅन, इथं प्रसिद्धीची व्हॅन आम्ही शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये लावण्यात आलेली आहे. यात आमच्या आरोग्य विभागामार्फत आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड ही जी 5 लाखाचा जो आरोग्य विमा जो आहे याचे कार्डचं आम्ही डिस्ट्रीब्युशन वितरण करतो आहे. केंद्र शासनामार्फत आणि राज्य शासनाचे जीवनदायी योजना हे दोन्ही योजनेचं एकत्रीकरण झालेले आहेत आणि या योजनेअंतर्गत आपल्या गावातील जे जे रेशन
पिवळे.
केसरी रेशन कार्डमध्ये केसरी आणि पिवळ्या रेशन कार्डधारक जे लाभार्थी आहेत त्यांना सर्वांना आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड मिळणार आहे. आणि या योजनेचा फायदा हाच आहे की आपण औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे जे जे दवाखाने या आयुष्यमान भारत योजनेला टायअप झालेले आहेत तिथे हा 5 लाखाचा विमाचा सर्व नागरिकांना फायदा होईल. धन्यवाद.
हां, नमस्ते ताई, कुठून आलात?
मी भांडेगावहून आलेली आहे.
हां.
माझं नाव राणी रामेश्वर वेताळ.
हां.
माझ्या कंपनीचं नाव ओवी फॉर्मर प्रोड्युसर कंपनी.
हो.
शेतकरी, पूर्ण शेतकरी महिला कंपनी आहे.
हो. हां.
आमच्या कंपनीच्या केंद्र सरकारच्या मार्फत 10,000 FPO तयार करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांना कमी कमी पैशामध्ये जास्तीत जास्त योजना दिल्यात येणार आहे.
हां.
आणि आमच्या कंपनी जे उपलब्ध असते ते कमी पैशात आम्ही घरपोच काही वस्तू जे असते ते खत वगैरे ते देण्यात येणार आहे.
हो.
आमची एवढी इच्छा आहे की शेतकऱ्यांचा कमी खर्चात जास्त ते
शासनानं काय काय फायदा केला तुमचा?
शासनानं
म्हणजे सरकारनं काय काय दिलं तुम्हाला?
सरकारनं मला योजना दिलेल्या आहे की शेतकऱ्यांसाठी तुम्ही जे काही करतात तेवढं समजा तुम्ही करण्यात यावे.
हां. हां.